अतिशय पुरातन असलेल्या आपल्या ह्या ग्रामदैवताच्या आरतीच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने खरं तर उपस्थित झाला. अनेक मंडळी गेले 20 वर्षापासून सातत्यानं विठ्ठलपंत आणि त्यांच्या मार्गदर्शनानं खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामदैवतेची, आपल्या PDCC बँकेचे माजी शाखा अधिकारी आणि आमच्या इनामदार परिवारातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व विलासभाऊ फराटे इनामदार यांनी गेल्या 20 वर्षापूर्वी संकल्पना मांडली, आपल्या ग्रामदैवताची दररोज 7 वाजता आरती झाली पाहिजे. आणि ग्रामस्थांनी खऱ्या अर्थानं सगळ्या तरुण युवकांनी, संतुलना असेल, अण्णा असेल, धनु पाटील असेल, तुकाराम विश्वनाथ फराटे असेल, या सगळ्या मंडळींनी खऱ्या अर्थाने ही संकल्पना उचलून धरली. आणि गेल्या 20 वर्षापूर्वी खऱ्या अर्थानं आपण या महाआरतीला सुरुवात केली. 20 वर्षे अखंडपणे विठ्ठलपंत आणि सगळे त्यांचे सहकारी यांच्या उपस्थितीत पंडित बाप्पा असेल, मग बाळू अण्णा असेल, हे माऊली पाटील, यशवंत, ते सगळे साहेब, भीमा काका, सुभाष अंकल, सोनवणे सर असतात, आता मामुनी दाजी, सुरेश काका, ही सगळी मंडळी सातत्याने, दशरथ काका, स्वरूप तात्या, श्रीकांत खोमने, सगळी मंडळी सातत्यानं कोणी किती अडचण आली तरी अखंडपणे कोरोना काळात सुद्धा ही आपली आरतीची परंपरा ग्रामस्थांनी खऱ्या अर्थाने चालू ठेवली आणि अखंडपणे इथून पुढच्या काळात देखील चालवण्याचा संकल्प सगळ्या ग्रामस्थांचा आहे. या निमित्ताने खऱ्या अर्थानं सर्वांचं कौतुक करतो. आपण सर्वजण मंडळी उत्साहानं आपल्या ग्रामदैवताच्या सगळ्या उत्सवात आपण सर्वच मंडळी, यात्रा असेल, सप्ताह असेल, विविध कार्यक्रम असतील, या सगळ्या धार्मिक कार्यक्रमात आपण सगळी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहता. खऱ्या अर्थानं शिवमंत्र सत्य आहे, जीवनाचा सत्य खऱ्या अर्थानं ज्याला उमललंय तो मालेगावच्या वस्तीत झालेला आपण सर्वांना पाहायला मिळतो. या गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आज चांगल्या प्रकारची फुलांची सजावट सगळ्या देवींनी आज सगळ्या मंडळींनी केलाय.
खूप छान अशी रांगोळी, सारखीच ही फुलांची सजावट आहे.
गाव एवढं कौतुक
आज आरतीचं 19वं वर्ष पूर्ण झालेलं आहे. मांडवगणफराटा येथे श्री वाघेश्वर दैवताची ही नित्यनियमाने होणारी आरती.
काय लागेल ती आरती या मंडळीच्या कानावर घातलं तरी सगळी मंडळी सातत्याने येतात. मोठ्या संख्येनं आमचा बैलावर सुद्धा सातत्यानं उपस्थित असतो.
ए पोरो.
दोन असतात त्यांच्या सगळ्यामध्ये आता मला सगळ्यांची नावं नाही सांगता यायची, पण सगळी माणसं खऱ्या अर्थानं मोठ्या धार्मिकतेनं, भक्तिभावानं या आरतीच्या कार्यक्रमात उपस्थित जातात. असंच प्रेम स्नेह सर्वजण मंडळी आपण ग्रामदेवतेवर निश्चितपणे भविष्य काळात ठेवणार आहेत. मागे संजू आबा आहे, मोहनाप्पा आहे, सगळी मंडळी, सोनवणे महाराज आहेत. या सगळ्या मंडळींचं पुन्हा एकदा या सगळ्या संयोजकांच्या वतीनं.